नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झुणका आणि भाकर बनवणार आहोत. पोळपाटावर भाकर न थापता, कोरड्या पिठाचा वापर न करता हातावरची भाकर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी झुणका बनवूया. झुणका बनविताना तेल थोडं जास्त घ्यायचं आहे. तेलामध्ये हिंग, मोहरी, जिरं आणि लसूणच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहे. त्याचसोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे. कढीपत्ता घालूया. मी इथे 3 मोठे कांदे कापून घेतलेले आहे, ते घालूया. कांदे परतून घेऊया, ते करपायला नको. कांद्याला हलका ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं. कोरडं बेसन घालूया. मी इथे या कपाने 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं बेसन घालून मिक्स करूया. एकाच वेळेस जर पूर्ण बेसन घातलं तर ते बरोबर मिक्स होत नाही, त्याच्या गुठळ्या होतात आणि ते छान शिजतही नाही. मिक्स केल्यानंतर जर बेसन ओलसर वाटत असेल तर कोरडं बेसन पुन्हा ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता पूर्ण मिक्स झालेला आहे, यामध्ये गुठळ्या नाही. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, हाताने थोडं थोडं पाणी घालूया. छान एकजीव करून घेऊया. गॅसचा फ्लेम लो ठेवून 2 मिनिटासाठी मिक्स करत राहायचं आहे. खूप जास्त मोकळं करायचं नाही, कारण आपण याला पुन्हा शिजवणार आहोत. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. आता हे आपण 4 ते 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि मध्ये मध्ये बघत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. बघूया शिजलंय का. तुम्ही बघू शकता करपलं नाही, पण थोडं शिजायचं आहे. गॅस बंद करून 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. झुणका तयार झालेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. भाकर बनवण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. भाकर बनवणं एकदम सोपं आहे, त्यासाठी फक्त काही टिप्स आणि प्रॅक्टिसची गरज असते. सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि भाकरी बनवून बघा, तुम्ही पण उत्तम भाकरी बनवू शकता. मी इथे 3 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं मीठ घातलेलं आहे. भाकरीचं पीठ मळताना गरम पाणीच घ्यायचं आहे, त्यामुळे भाकर ही कडेला तुटत नाही.
थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. एका वेळेस सर्व पाणी घालायचं नाही, आवश्यक आहे तेवढं पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. पिठामध्ये जर जास्त पाणी झालं तर भाकर थापता येणार नाही. ज्वारीचं पीठ दळून आणताना ही काळजी घ्यायची की ज्वारीचं पीठ खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही. जाड असलं तर भाकरी बनत नाही आणि बारीक असलं तर ते हाताला चिटकून बसते आणि भाकरी व्यवस्थित थापता येत नाही. गोळा करून बघायचा, बरोबर झालेला आहे. आता हे सर्व पीठ एका बाजूला दाबून ठेवायचं. तवा गरम करायला ठेवूया. थोडं तेल लावून घेऊया. तेलाने भाकर चिकटणार नाही. भाकर बनवताना आपण कोरडं पीठ घेणार नाही म्हणून पाणी घेऊया. एका भाकरीपुरतं थोडं थोडं पीठ घेऊन आपण मळून घेऊया. सुरुवातीला जास्त पाणी घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ मळत राहायचं. जेवढं जास्त वेळ पीठ मळलं तेवढी भाकर छान होते, कडेला तुटत नाही किंवा चिरत नाही. हाताच्या तळव्याने छान घासून घासून पीठ मळून घ्यायचं आहे. परातीला चिकटत नाही आणि हातालाही चिकटत नाही, म्हणजे पीठ छान मळून झालेलं आहे. मऊसूद गोळा तयार होत आहे. भाकर बनवताना भाकर तुटायला नको किंवा तिला चिरायला नको म्हणून दाबून दाबून उंडा तयार करून घ्यायचा आहे. उंडा तयार झालेला आहे. आता भाकर थापून घेऊया. दोन्ही बाजूला पाणी लावून अशा प्रकारे बोटाच्या मदतीने करून घ्यायचं आहे. मधला जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, नाहीतर भाकर मध्येही जाड होते. दोन्ही बाजूला पाणी लावून ते पातळ करून घ्यायचं आहे. पुन्हा परातीला थोडं पाणी लावून घेऊया. हाताला पाणी लावून हाताच्या तळव्याने भाकर दाबून दाबून अशी गोल फिरवायची आहे. नंतर भाकर ही कडेला जाड असते म्हणून बोटाच्या मदतीने अशी दाबून दाबून अशा प्रकारे पातळ करायची आहे. गोल फिरवत जायचं आणि पातळ करत जायची. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मधला जो भाग आहे तो जाड आहे म्हणून बोटाच्या मदतीने दाबून दाबून त्याला थोडं पातळ करायचं.
नंतर कडेला जाड असेल तर बोटाच्या मदतीनं दाबून दाबून तिला गोल फिरवत जायचं आणि पातळ करत जायचं. अशा प्रकारे भाकर तयार होईल. भाकर ही कुठे जाड आणि कुठे पातळ होते, म्हणून दोन्ही हाताच्या मदतीने अशा प्रकारे गोल गोल फिरवून हलक्या हाताने तिला तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाकर तयार झालेली आहे, कुठेही तुटली नाही, जाड नाही, एकसारखी भाकर झालेली आहे. तवा फुल फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे. सराटा पाण्याने ओला करून भाकर कडेने उकळ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाकर तव्याला चिकटली नाही. भाकरीची वरची बाजू कोरडी झाली की पाणी सुकलं की ती सराट्याच्या मदतीनं पलटून घ्यायची आहे. भाकरीचा मधला भाग हा लवकर शिजतो, कडेला कच्ची राहते. भाकरी जर बनवता येत नसेल तर सुरुवातीला छोटी बनवून बघा, नंतर मोठी बनवा. अशा प्रकारे भाकर शिजवून घ्यायची आहे. कडेला भाकर कच्ची असेल तर सराट्याच्या मदतीने असे दाबून दाबून शिजवून घ्या. भाकर शिजून तयार झालेली आहे. बघू शकता एकसारखी गोल आहे, एकसारखी शिजलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.